सायपासून तूप कसे तयार करायचे ते आपण पाहूया. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये निम्मी साय काढली. त्यामध्ये थंड बर्फाचं पाणी ओतायचं आणि फिरवून घ्यायचं. फिरवल्यानंतर जवळ लोणी निघत नाही तेवर फिरवत राहायचं. लोणी निघल्यावर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं अशा पद्धतीने. सर्व काढून झाल्यावर अशा पद्धतीने सर्व लोणी एक साईड करून गोळा करून घ्यायचा. थंड पाणी घ्यायचे फ्रीजमधलं. मी बर्फाचं पाणी घेतलेलं आहे, त्यामुळे साय लोणी पटकन तयार होते मिक्सरमधून फिरवायला. असा गोळा तयार झाला आहे आपला, मस्त लोणी निघले. एका कढईत काढून घ्यायचं गोळा लोणीचा. लोणी पूर्ण काढून झाल्यावर गॅसवर उकळायला ठेवायचं. अर्धा तास लागतो तूप तयार होण्यासाठी. लो टू मिडियमवर ठेवते मी, मध्यम आचेवर ठेवते. चांगले उकळून द्यायचं अर्धा तास. अशा पद्धतीने तूप तयार झाले आपले. एका डब्यामध्ये गाळून घ्यायचे तूप. एकदम सोपी पद्धत आहे तूप काढायची. हे पहा, आपले तूप छान निघले.